पाहूयात विस्तृत बातम्या. विलेपार्ले पूर्व मुंबई येथील जुने पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर महापालिका प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने पाडले आहे. या घटनेमुळे देशभरातील जैन धर्मीय व्यथित झाले. जैन मंदिर पाडण्याच्या निषेधार्थ दक्षिण भारत जैन सभेच्या नेतृत्वाखाली सकल जैन समाजातर्फे गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला होता. लढेंगे जीतेंगे, मंदिर वही बनाएंगे, अधिकारी व कर्मचाऱ्यांना बडतर्फ करा, वही नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील जैन श्रावक श्राविका, मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त मंडळे, संस्था सहभागी झाल्या. विश्रामबाग चौकात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चा निघाला. स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामी, माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, माजी चेअरमन सागर चौगुले, महामंत्री प्राध्यापक ND Birnale अग्रभागी होते. खासदार विशाल पाटील, आमदार सदाभाऊ खोत, काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील, भाजपचे सिद्धार्थ गाडगीळ यांनी मोर्चास पाठिंबा दिला. जैन महिला परिषद, वीर सेवा दल, जैन पदवीधर संघटना, जैन बोर्डिंग व जैन दक्षिण भारत जैन सभा आणि सकल जैन समाजाचे कार्यकर्ते, दिगंबर, श्वेतांबर, मूर्तिपूजक, स्थानकवासी सहभागी झाले. 500 फुटी पंचरंगी ध्वजाने लक्ष वेधले. भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामीजी म्हणाले, घाईघाईत मंदिर पाडण्यामागे काहीतरी काळेबेरे आहे. भगवान आदिनाथ, भगवान पार्श्वनाथ आमचे शासक आहेत. जैन मंदिर होते तेथेच उभारल्याशिवाय गप्प राहणार नाही. मंदिर, साधू, तीर्थक्षेत्रावर आघात आता सहन केले जाणार नाहीत. माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, न्यायप्रविष्ट बाब असताना घाईघाईत कोणाच्या तरी हितासाठी जैन मंदिर उद्ध्वस्त केले गेले. मंदिर त्याच जागेवर होईपर्यंत जैन समाज शांत बसणार नाही. भालचंद्र पाटील म्हणाले, जैन समाज शांतिप्रेमी व अहिंसक आहे, मात्र आम्ही कोणाला घाबरत नाही. जैन समाजाने दाखवलेली एकी ही आमची ताकद आहे. दक्षिण भारत जैन सभा पूर्ण क्षमतेने या प्रकरणात लढा उभा करेल. रावसाहेब पाटील म्हणाले, आमच्या भूमिकेला मराठा, लिंगायत, धनगर, मुस्लिमांसह बहुजन समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. लोकांना चूक आणि बरोबर कळते, ते अधिकाऱ्यांना का कळाले नाही? रोहन मेहता, डॉक्टर अजित पाटील, अर्चना गाठ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी पोलीस प्रशासन आमच्या समाजातील प्रतिष्ठित नेत्यांना कसं वाटेल तसं बोलायला लागलं म्हणजे.
दक्षिण भारत जैन सभा आणि समस्त जैन समाजाच्या वतीनं विलेपार्ले येथे मंदिर उद्ध्वस्त केल्याप्रकरणी आज निषेध मोर्चा, आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चासाठी सर्व पंथातले, सर्व समाजातल्या लोकांनी या मोर्चाला पाठिंबा देऊन उत्स्फूर्त सहभाग घेतला. खरं तर जैन समाज हा शांतताप्रिय समाज आहे, परंतु त्यांचं मंदिर पाडून एक आक्रोश तयार केलेला आहे आणि हा समाजसुद्धा <clears throat> हा ह्यापुढं शांतता राहणार नाही अशा पद्धतीने ही जी वागणूक झाल्या त्याचं वेळेत त्यांनी भान सरकारने घ्यावं आणि तिथलं मंदिर परत बांधून समाजाला न्याय द्यावा अशी समस्त जैन समाजाच्या वतीनं ही मागणी आहे. या मेळाव्यासाठी सर्व समाजातल्या लोकांनी पाठिंबा दिला, विविध संघटनेने पाठिंबा दिला, त्याबद्दल मी दक्षिण भारत जैन सभा आणि समस्त जैन समाजाच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हा देश सर्वांचा आहे हे परत एकदा सर्वांनी दाखवून द्यावं असे या निमित्तानं मी विनंती करतो.
विलेपार्ले येथे घडलेल्या जैन समाजाचं जे मंदिर होतं, दिगंबर जैन समाजाचं ते मंदिर, जैन समाजाचं मंदिर हे तिथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मनमानीपणे पाडलं. त्याबद्दल आक्रोश व्यक्त करण्यासाठी जैन समाजानं आज सांगलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं ह्या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. निश्चितपणे राज्य सरकार ह्याची दखल घेईल, नसलं तर येणाऱ्या काळात जैन समाज हा आयुष्यावर चालणारा समाज आहे. पण दुसरी बाजू जैन समाजाची दुसरी आहे की जैन समाज हा मूळचा हा क्षत्रिय समाज आहे. या जैन समाजाला अहिंसेच्या तत्वावर जगू द्यावं एवढी आपली शासनाला माझी कळकळीची विनंती आहे. ज्या जागेचं जिथं मंदिर पाडलं तिथंच मंदिर पुन्हा उभा राहील, त्यासाठी म्हणून राज्य सरकारनं त्याचा सगळं 100% खर्च हा राज्य सरकारनं करावा. ह्याचा अर्थ असा नाही की जैन समाजाकडे आज आर्थिक परिस्थिती जैन समाजाची नाही, पण ज्या लोकांनी पाडलं हे त्या लोकांना ही शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी म्हणून शासनानं पुढाकार घेऊन तिथं मंदिर उभा करावं ही आमची जैन समाजाची म्हणून मागणी आहे.
जो मगाशी प्रकार घडला तुमचा.